नमस्कार, मी प्राजक्ता धर्माधिकारी. govardhan प्रस्तुत बाप्पा माझा powered by Syska L E D मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गणेशोत्सव सुरू झालेला आहे आणि सगळीकडे आनंदाचं मंगलमय वातावरण आहे. बाप्पा माझामध्ये इथून पुढचे दहा दिवस आपण वेगवेगळ्या बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. आज आपण आलेलो आहोत mumbai वडाळा भागामध्ये जी एस बी सार्वजनिक सेवा गणेशोत्सव मंडळमध्ये आपण बघणार आहोत, बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता आपण माझ्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणावरती गर्दी जमा झालेली आहे. या बाप्पांची खासियत आहे ती म्हणजे हा बाप्पा सोवळ्यात असतो. अगदी सार्वजनिक मंडळांप्रमाणे आपण पायावर जाऊन बाप्पांचं दर्शन घेऊ शकत नाही आणि सम-, हा जो बाप्पा आहे हा पूर्णपणे सोन्याने मढलेला असतो. दागिने या ठिकाणी बाप्पांचे खूपच सुंदर असतात. बाप्पांचं दर्शन घ्यायचंच आहे आपल्याला, मात्र त्याचबरोबर आपण पाहू शकतोय की घराघरांमध्ये गणेशाचं आगमन झालेलं आहे आणि त्याचसाठी म्हणून ABP MAJHA दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घेऊन आलेला आहे Gharguti Ganpati spardh. यामध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर नेमकं काय करायचंय आणि विजेत्यांना खासियत आहे ती म्हणजे विजेत्यांना आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांच्यासोबत होणार आहे अष्टविनायक यात्रा. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी काय करायचंय आपण जाणून घेऊयात.
दरवर्षीप्रमाणेच यंदाही आम्ही Gharguti Ganpati spardha घेऊन आलोय आणि आजचे दहा सर्वोत्कृष्ट गणपती ज्यांचे आहेत त्यांची नावं आहेत शुभम वर्तक रत्नागिरी, वैशाली बल्लाळ मराठे बोरिवली, गणेश गिरिधार चंद्रपूर, निखिल कैलास बाबडे mumbai, Dhanashree Badhan Nashik, Naresh Ramvilas Atal Kalyan Paschim, Anish आणि पार्थ जोशी सिंहगड रोड पुणे, निखिल मुसळे कसबा पेठ पुणे, स्मिता सुनील चव्हाण अलिबाग रायगड. आजच्या विजेत्या आहेत कल्याणी बाहेकर बुलढाणा.